नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE आपले स्वागत आहे. आज आपण जी प्रॉपर्टी पाहायला आलो आहोत, रिंग रोडला पोद्दार शाळेच्या जवळ, रोडपासून दुसरा पॉईंट आहे. आणि हा जो फ्लॅट आहे ते साडेसातशे ते आठशे स्क्वेअर फूटमध्ये आहे. टू बी एच के आहे, दोन बेडरूम, एक किचन, एक हॉल. तुम्ही फ्लॅटचे इमेज पाहू शकता. आता आपण आपल्या फ्लॅटच्या समोर आलो आहोत. टू बी एच के फ्लॅट आहे आणि रोडपासून अगदी जवळ आहे. साडेसातशे ते आठशे स्क्वेअर फूटमध्ये आहे. पी ओ पी वगैरे केलेली आहे फ्लॅटला. हा हॉल आहे पहिल्यांदा. हॉलला पण बाल्कनी दिलेली आहे. पूर्ण जाळी बसवलेली आहे आणि रोडपासून अगदी जवळ आहे. पोद्दार शाळा, रविशंकर शाळा, छत्रपती चौक जवळ आहे. टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. फ्लॅटची दिशा उत्तर येते आणि रोडपासून अगदी जवळ आहे. तर आपण बेडरूम पाहू घेऊ. बेडरूमला पण खिडकी सोडलेली आहे. बेडरूमला अटॅच बाथरूम आहे. मास्टर बेडरूम आहे. ओनर या प्रॉपर्टीचा रेट फक्त बत्तीस लाख रुपये एवढा सांगत आहेत. बैठकीला नक्की कमी जास्त होईल. आणि आता आपण किचनमध्ये आलो आहोत. आता आपण दुसरा बेडरूम पाहून घेऊ. दुसऱ्या बेडरूमला पण बाल्कनी अटॅच आहे. दोन बाल्कनी आहे टोटल. तुम्हाला पोद्दार शाळा दाखवून घेतो इथून. दुसऱ्या बाल्कनीला पण पूर्ण जाळी बसलेली आहे. पोद्दार शाळा तुम्ही पाहू पाहू शकता. खूप जवळ अशी पोद्दार शाळा आहे. आपणाला जर ही प्रॉपर्टी पाहिजे असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला आपल्या प्रॉपर्टी जाहिरात करायची असेल त्यांनी पण आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.